31 जुलै 2025चा दिवस, या दिवशी छत्रपती संभाजीनगर या भागामधून एक तरुण बेपत्ता झालेला आहे आणि साधारणपणे 32 वर्षाचा तरुण, त्याचं नाव आहे सचिन अवताडे. आणि या बाबतीमध्ये मग घरच्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. घरचे मंडळी इकडे तिकडे त्याला शोधत आहेत, मित्रमंडळींकडे शोधत आहेत, सगळीकडे शोधत आहेत. कारण हा जो तरुण आहे हा एका सामाजिक संस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत होता. त्याच्यामुळे सामाजिक कार्याची आवड होती, त्याचबरोबर मित्रमंडळींचा सहवास देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये होता. आणि मग अशामध्येच जर का ज्या ज्या तरुणाचं इकडे तिकडे सगळीकडे ज्याचं नाव आहे, नाव लौकिक आहे आणि असा एखादा व्यक्ती जर का गायब होत असेल तर मात्र घरच्यांना जी काहूर लागलेली असते हे आपण सगळेजण समजू शकतो. आणि याच्यातूनच मग पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी देखील तपास सुरू केला आहे. पोलीस सगळीकडे शोधत आहेत, CCTV किंवा सगळ्याच बाबतीमध्ये इतर जे तांत्रिक आधार आहेत हे देखील पोलिसांनी घेतलेले आहेत. परंतु साधारणपणे 19 ते 20 दिवस उलटून गेलेले आहेत, तरी देखील पोलिसांच्या तपासाला कुठल्याही प्रकारे यश येत नव्हतं. शेवटीला शेवगाव तालुक्यामधील मुंगी या गावामध्ये एका तरुणाचा मृतदेह गोदावरी नदीच्या पात्रामध्ये आढळून आलेला आहे. एका ताडपत्रीमध्ये हा मृतदेह गुंडाळलेला होता. त्याच्यामुळे मुंगी गावातल्या ज्या स्थानिकांनी पोलिसांना याची वर्दी दिलेली आहे. पोलीस आलेले आहेत. पोलिसांनी या तरुणाची पाहणी केली, तपासणी केलेली आहे. त्याचा जो मृतदेह आहे हा अत्यंत छिन्नविच्छिन्न झालेला होता, परंतु मानेवरती आणि हातावरती काही टॅटू होते. या मृतदेहाच्या बाबतीमध्ये जुळत्या वर्णनाचा काही मृतदेह किंवा अन्य काही धागेदोरे तपासात हाती लागतात का, यासाठी मग पोलिसांनी इतर पोलीस स्टेशनमध्ये खबरबात दिली आहे किंवा याची चौकशी केलेली आहे. त्यावेळेला मग सचिन अवताडे या व्यक्तीचं नाव समोर येतं आहे. सचिन अवताडे यांचं आणि हा जो सापडलेला मृतदेह आहे याचं वर्णन मिळतं जुळतं असल्यामुळे मग पोलिसांनी त्यांच्या नातेवाईकांना बोलवून घेतलेलं आहे. आणि नातेवाईक आल्यानंतर नातेवाईकांनी देखील अंगावरच्या कपड्यांवरून किंवा मानेवर आणि हातावर असलेल्या टॅटूवरून त्याची ओळख आता पोलिसांनी पटलेली आहे. कन्फर्म झालेलं आहे की हा जो मृतदेह आहे हा सचिन अवताडे, वय वर्ष 32, राहणार हरसूल याच व्यक्तीचा आहे. याचा खून कोणी केला असेल, कशासाठी केला असेल, या दोन प्रश्नांचं उत्तर अजूनही अपूर्ण होतं. त्याच्यामुळे मग पोलिसांनी तांत्रिक तपास सुरू केला आहे. त्याचबरोबर CCTVच्या माध्यमातून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. साधारणपणे 80पेक्षा जास्त CCTV पोलिसांनी आता तपासून झालेले आहेत. त्यावेळेला पोलिसांना 3 व्यक्ती ताडपत्रीमध्ये काहीतरी गुंडाळून घेऊन जाताना संदिग्धपणे पोलिसांना दिसलेले आहेत, एका CCTVमध्ये आढळून आलेले आहेत. त्यामुळे मग पोलिसांनी याच्या बाबतीत अधिक चौकशी केली आहे, त्यांच्या नातेवाईकांकडे चौकशी केलेली आहे, मित्रमंडळीकडे चौकशी केलेली आहे आणि या ताडपत्री घेऊन जाणारे जे 3 व्यक्ती आहेत, या 3 व्यक्तींपैकी एका व्यक्तीची आता ओळख पोलिसांना पटलेली आहे. 3 व्यक्तींपैकी एक व्यक्ती आहे भारती दुबे, वय वर्ष 34 आणि राहणार कॅनॉट हा परिसर. त्याच्यामुळे मग पोलिसांनी तातडीने कॅनॉट परिसरामध्ये ज्या फ्लॅटवरती भारती दुबे राहत होती तिथे पोलीस गेलेले आहेत. परंतु त्या ठिकाणावरून सदर व्यक्ती लापता झालेली आहे किंवा गायब झालेली आहे. आता ज्याच्यावरती संशय आहे अशी व्यक्ती जर का गायब होत असेल तर मग मात्र पोलिसांची ट्यूब लगेच पेटते. त्याच्यामुळे पोलिसांनी या भारती दुबेचा तपास सुरू केला. त्यावेळेला भारती दुबे सावरखेडा येथील एका शेतामध्ये लपून बसलेली आढळलेली आहे. पोलिसांनी तातडीने या व्यक्तीला ताब्यात घेतलं आहे आणि मग चौकशी सुरू केलेली आहे. इतर अन्य 2 व्यक्ती कोण होते याबाबत देखील पोलिसांनी तिला प्रश्न विचारलेले आहेत. इतर 2 व्यक्तींपैकी एक व्यक्ती दुर्गेश तिवारी हा तिचा स्वतःचा सख्खा चुलत भाऊ होता आणि दुर्गेशचा मित्र अफरोज अशी माहिती समोर येत आहे. या तिघांनी मिळून सचिन अवताडेचा खून का केला याचं कारण तिघांनी मिळून पोलिसांना सांगितलेलं आहे. ते अत्यंत धक्कादायक आहे. आता पोलिसांनी ज्यावेळेला तपशीलवार चौकशी केलेली आहे त्यावेळेला माहिती अशी समोर येते की भारती आणि सचिन यांचं 4 वर्षापासून एकमेकांसोबत ओळख झालेली आहे. एका सामाजिक संघटनेमध्ये भारती प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करत होती आणि याच संघटनेमध्ये सचिन देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत होता. त्यावेळेला एकमेकांच्या भेटीगाठींच्या दरम्यान दोघांमध्ये सहवास उत्पन्न झालेला आहे आणि सहवासाच्या माध्यमातून दोघांमध्ये प्रेम झालं आहे आणि या कारणामुळे मग दोघांच्या ज्या भेटीगाठी वाढलेल्या होत्या. अशी देखील माहिती समोर येते की भारती ही विवाहित आहे आणि स्वतःच्या नवऱ्यापासून 4 वर्षापासून अलिप्त राहत आहे. 30 जुलैच्या दिवशी भारती आणि सचिन यांनी पार्टी करायची ठरवलेली आहे. त्याच्यामुळे दोघांनी दारू खरेदी केलेली आहे आणि भारतीचा जो फ्लॅट आहे कॅनॉट या ठिकाणच्या फ्लॅटवरती दोघेजण गेलेले आहेत. तिथे गेल्यानंतर पार्टी सुरू झालेली आहे आणि पार्टीला जॉईन करण्यासाठी तिचा भाऊ आणि त्याचा मित्र हे दोघेही त्या फ्लॅटवरती आलेले आहेत. परंतु पार्टीच्या दरम्यानच भारती आणि सचिन याच्यामध्ये भांडण झाले आणि पार्टी रंगात आलेली असताना मद्यधुंद अवस्थेमध्ये या तिघांनी मिळून सचिनवरती जीवघेणा प्राणघातक हल्ला केला आहे. त्यावेळेला सचिन बेशुद्ध पडलेला आहे आणि काही वेळानंतर त्याचा मृत्यू झाला आहे आणि हे सगळं झाल्यानंतर या तिघांनी मिळून त्याचा मृतदेह आहे हा गोदावरी नदीच्या पात्रामध्ये फेकून दिला आहे. थोडीशी मजा असते, काही वेळाचं दारू पिणं असतं, काही वेळाची संगत असते आणि हे सगळं करत असताना माणसाला आपण काय केलं पाहिजे, आपण कुठल्या पदावरती आहोत, आपण काय करतो किंवा आपल्याला समाजामध्ये कोणत्या प्रकारचं स्थान आहे हे देखील माणसं काही क्षणासाठी विसरून जातात आणि मग क्षणाचा राग असतो, त्या रागापोटी एखाद्या व्यक्तीचा खून होऊन बसतो. आता यांना जेलमध्ये जावं लागेल हे निश्चित आहे. आणि या संदर्भामध्ये ही जी संपूर्ण जी कथानक आहे, सत्यकथा आहे, ही संकलित करून आपल्यापुढे मांडलेली आहे. या बाबतीमध्ये अधिक तपास देखील सुरू आहे. अधिक धागेदोरे, अधिक पुरावे, अधिक माहिती या घटनेबद्दल नवीन येऊ शकते. सदर घटना आपल्याला कशी वाटली हे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण भेटूया नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.